राहता तालुक्यातील कोल्हार येथील गंभीर मारहाणीच्या गुन्ह्यातील आरोपी योगेश ज्ञानेश्वर चव्हाण यास कोपरगाव येथील सत्र न्यायालयाने सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे यांनी संबंधित गुन्ह्याचा तपास केला. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी हा कोल्हार येथील कुंकलोळ कॉम्प्लेक्स कंपाऊंडच्या लोखंडी अँगलला चोरीचा प्रयत्न करत असताना त्यास हटकल्याचा राग आल्याने आरोपीने हातातील रॉडने शिवकुमार लोणकर व त्याचा मुलगा विशाल यांना मारहाण केली. त्यात त्यांना जबर दुखापत झाली होती. त्यानुसार आरोपीवर लोणी पेस पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. कलम तीनशे सत्त्याण्णव नुसार गुन्हा दाखल गुन्ह्यात सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा कोर्टाने सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Yogesh Shinde, A S I Mali, head constable Dahiphale यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली केला असून न्यायालयात सरकार पक्षाच्या वतीनं वकील पी व्ही बुलबुले व बी डी पानगव्हाणे यांनी काम बघितले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.